शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBNEWS TV MAHARASHTRA या चॅनलवर.
माहे ऑक्टोबरचे वेतन फॉरवर्ड होत नसल्याने राज्यातील मुख्याध्यापक संभ्रमात. प्रशासनाने तात्काळ योग्य निर्णय घेऊन शाळांना द्यावा दिलासा, शिक्षक महासंघाची मागणी. शालार्थ प्रणालीमध्ये संच मान्यता प्रणालीशी जोडलेल्या नवीन पे बिल प्रक्रियेमुळे दिवाळीपूर्वी होणाऱ्या वेतनात अडथळे येण्याची शक्यता असल्याने सदर प्रक्रिया दिवाळीनंतर लागू करण्याबाबत सत्यजित तांबे, विधान परिषद सदस्य, महाराष्ट्र राज्य यांचा प्रशासनाकडे पाठपुरावा. राज्यातील अनेक शाळांचे माहे ऑक्टोबर 2025चे वेतनदेयके फॉरवर्ड होत नसल्याने राज्यातील अनेक शाळांचे मुख्याध्यापक संभ्रमात असून प्रशासनाने तात्काळ यावर योग्य निर्णय घेऊन राज्यातील शाळांना दिलासा द्यावा, अशी मागणी शिक्षक महासंघाचे जिल्हाध्यक्ष कल्लप्पा फुलारी यांनी वरिष्ठ कार्यालयाकडे केलेली आहे. ऐन दिवाळीसारखा मोठा सण तोंडावर आलेले असताना प्रशासनाने शालार्थ वेतन प्रणाली आणि संच मान्यता इंटिग्रेशन केल्याने संच मान्यतेतील मंजूर पदाएवढेच पदाचे वेतन देयके शालार्थ वेतन प्रणालीत असतील तर वेतन देयके फॉरवर्ड होणार, अन्यथा जादा कार्यरत पद असतील तर त्या शाळेचे वेतन देयके फॉरवर्ड न होता एरर इश्यू दाखवत असल्याने वेतन देयके फॉरवर्ड होईनात. याविषयी मुख्याध्यापकांची कार्यशाळा घेऊन मार्गदर्शन करणे आवश्यक असताना प्रशासनाने कोणतीच तसदी न घेतल्यामुळे वेतन पथकात शिक्षकांनी चौकशीला येणे, फोन करणे आणि निराश होऊन परत शाळेला जाणे अशी सध्या परिस्थिती असून महाराष्ट्र राज्य खाजगी प्राथमिक शिक्षक शिक्षकेतर महासंघाने शिक्षणाधिकारी कादर शेख यांना भेटून याविषयी चर्चा केली असता माहिती घेऊन निर्णय घेऊ असे शिक्षक महासंघात सांगितले, पण अद्याप याबाबत मार्ग निघालेले नसून आज 14 ऑक्टोबर वेतन देयके फॉरवर्ड करायचा शेवटचा दिवस असूनही आजही शिक्षकांच्या पदरी निराशाच असून शिक्षण उपसंचालक डॉक्टर गणपतराव मोरे यांना भ्रमणध्वनीवरून विचारले असता माहिती घेऊ अशीच उत्तरे मिळाली, पण प्रत्यक्षात प्रशासनाकडून योग्य मार्गदर्शन आणि कारवाई न झाल्याने अनेक शाळांचे मुख्याध्यापक हवालदिल झालेले आहेत. शिक्षण संचालक, शिक्षण उपसंचालक आणि शिक्षणाधिकारी यांनी ऑक्टोबर महिन्यातील दिवाळी सणाचा विचार करून चालू महिन्याचे वेतन प्रचलित पद्धतीने काढण्याचे तात्काळ आदेश देऊन सदर प्रकरणी योग्य निर्णय घेऊन शिक्षकांना दिलासा द्यावा अशी मागणी महाराष्ट्र राज्य मान्य खाजगी प्राथमिक शिक्षक शिक्षकेतर महासंघाने प्रशासनाकडे केलेले असून प्रशासन या प्रकरणी योग्य निर्णय घेईल अशी अपेक्षा शिक्षक महासंघाचे जिल्हाध्यक्ष कल्लप्पा फुलारी, राज्य उपाध्यक्षा राजश्री तडकासे, जिल्हा उपाध्यक्ष रमेश बेडगे, महानंदा सोलापुरे, विश्वनाथ माणिकशेट्टी, राजूदास पवार, महादेव होमकर, वैशाली कोनापुरे, सुरेश पाटील, किरण घाटे आदी पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केले आहे.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBNEWS TV Maharashtra या.